गोळीबार करून दोघांना जखमी करणाऱ्या एक जणास कराड शहर पोलिसांनी घेतले ताब्यात. कराडच्या सैदापूर भागात घडली घटना. घटनेनंतर परिसर हादरला. गाडी लावण्याच्या कारणावरून कुटुंबावर गोळीबार झाल्याच्या घटनेने शहरासह परिसर हादरलाय. सैदापूर येथील होली फॅमिली स्कूलच्या मागील बाजूस ओम कॉलनीतील अक्षरा रेसिडेन्सीमध्ये रात्री 9 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. गोळीबारात त्या हाऊसिंग सोसायटीच्या अध्यक्षासह 10 वर्षाची मुलगी गंभीर जखमी झाली आहे. त्या दोघांच्यावर सध्या कराडच्या कृष्णा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हल्लेखोरास सध्या पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्याकडून एक गावठी पिस्तलसह 6 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहे. गोळीबार प्रकरणी सुरेश काळे, वय 38, मूळ राहणार तळवी, तालुका कराड, सध्या राहणार सैदापूर असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयिताचे नाव आहे. प्रदीप घोलप व त्याची 10 वर्षाची कन्या गोळीबारात जखमी झाली असून त्यांच्यावर कराडच्या कृष्णा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.